NavaRashtraच्या बातमीचा इम्पॅक्ट झाल्यानंतर आता प्रशासन हालचालीत आलं आहे. 5.5 वर्षापासून प्रशासकीय राजवटीखाली असलेल्या वसई विरार महापालिकेत अनेक विकासकामे रखडल्याची टीका होत असताना नालासोपारा पूर्वेकडील मजेठिया नाट्यगृह देखील याच रखडलेल्या कामांपैकी एक ठरलं. गेल्या 5.5 वर्षापासून बंद असलेलं हे नाट्यगृह आता पुन्हा सुरू होण्याच्या मार्गावर असल्याची माहिती समोर येत आहे. 15 एप्रिलपर्यंत 100% काम पूर्ण करण्याचे आदेश कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर आणि पालिका अधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं वसई विरार शहर महानगरपालिकेचे उपमहापौर मार्शल लोपीस यांच्या प्रतिक्रियेतून सांगितलं जातंय. मात्र प्रशासन यावेळी खरंच शब्द पाळणार का आणि इतकी वर्षे हे काम नेमकं का रखडलं याचाच घेतलेला आढावा आमचे प्रतिनिधी निलेश महाडिक यांनी. दरम्यान याआधी कार्यरत असलेल्या काही अधिकाऱ्यांवर चौकशी आणि ईडी कारवाई झाल्याने प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. प्रशासकीय राजवटीच्या काळात अनेक निर्णय प्रलंबित राहिले. त्याच काळात नाट्यगृह दुरुस्ती आणि पुनर्बांधणीचं कामही अर्धवट राहिलं. पण या वेळेला मी एक खपवून घेणार नाही आणि या नाट्यगृहाचा लवकरात लवकर ओपनिंग केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असे वक्तव्य शहर महानगरपालिकेचे उपमहापौर मार्शल लोपीस यांनी केलं.
5.5 वर्षापासून बंद असलेला नाट्यगृह कदाचित सुरू होण्याच्या कदारीत आहे आणि याची दखल खुद्द उपमहापौर मार्शल लोपीस यांनी घेतलेली आहे. माझ्याशी बोलायला यावेळी मार्शल लोपीस जी उपस्थित आहे. सर, काय सांगाल, नेमकं कारण काय हे मागचं बंद पडण्याचं?
गेल्या 5-5.5 वर्षापासून आपल्या सर्वांना ठाऊक आहे, प्रशासकीय राजवट होती. प्रशासकीय राजवटीमध्ये आपण बघितलेलं आहे, या अगोदरचे कमिशनर त्यांनी काय केलं आणि शेवटी त्याच्यावर ईडी लागली, अशा सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. कदाचित त्यावेळेला आमचे महापौर साहेब वगैरे आणि आमचे नवीन नगरसेवक, आमचे कार्यकर्ते खूप फॉलोअप घेत होते, परंतु इतका रिस्पॉन्स भेटत नव्हता. परंतु आता एक 4-5 दिवसा अगोदरच आमच्याकडे आमची संपूर्ण टीम त्यांनी चर्चा केली की आपल्याला हे नाट्यगृह चालू करायचं आहे. आमचे माजी महापौर साहेब बोलले की येत्या 1-2 महिन्यात आपल्याला हे काम पूर्ण करायचं आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही दौरा केलेला आहे आणि तसे इन्स्ट्रक्शन त्या आर्किटेक्ट आणि त्या जे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि आमचे जेई एक्झिक्युटिव्ह यांना दिलेला आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे 15 एप्रिल पर्यंत, तर आम्ही 20 एप्रिल पर्यंत काम 100% करून घेण्याची गॅरंटी त्यांच्याकडनं घेतो.
तर नक्कीच तारीख आपण निश्चित केलेली आहे, कामाला सुरुवाती झालेली आणि होईल, पण अशा अनेक दिवसापासून तारीखी जनतेला मिळत आहेत आणि त्यानंतर पालिका प्रशासनाला माननीय न्यायालयाच्या अधिकारानंतर अहवाल सादर करण्याची तारीख असते, म्हणजे त्यावरही प्रशासन ठप्प होतं.
प्रशासनाने 5.5 वर्षात काय केलं मी सुरुवातीलाच बोललेलो आहे, परंतु आता जी बसलेली बॉडी आहे हे विकास पुरुषाची बॉडी आहे. बहुजन विकास आघाडी हे कोणत्या पद्धतीने कार्य करते हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. गेल्या 35-40 वर्षाचा इतिहास तुम्ही बघितलेला आहे. तो जे 5.5 वर्षाचा जो कारभार होता तो आता गेलेला आहे आणि आता नवीन कारभार चालू झालेला आहे. टायगर अभी भी जिंदा है.
धन्यवाद सर, आपण आपला वेळ दिला, आमच्याशी बातचीत केली. हे होते उपमहापौर मार्शल लोपीसजी. जनतेला जरी तारीख मिळाली असेल पण बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून जे पद जनतेने निवडून दिलं आणि ह्या पदाचा मान राखून हे नक्कीच नाट्यगृहाचं काम लवकरात लवकर सुरुवात होणार अशी ग्वाही उपमहापौर मार्शल लोपीस यांनी दिली. पण पाहावे लागणार आहे की नक्की जनतेला या नाट्यगृहामधून अंतिम तारीख काय मिळणार आहे. रुबीजी, काय सांगाल, आपण उपमहापौर मधून नगराचा कारभार सांभाळलेला आहे आणि अशी एक मोठी बाब समोर आलेली आहे, कशा प्रकारे आपण या संबंधित विषयाकडे बघता?
आपण बघता की जर 2009 साली मी इकडचा नगरसेवक होतो, त्याच वेळी लोकांची मागणी होती इथे की इथे बंदिस्त आपल्याला नाट्यगृह पाहिजे. त्यावेळी आमचा प्रस्ताव होता, परंतु त्याच्यानंतर मग आपण बघितलं कोविड आला. कोविड नंतर <clears throat> अनेक प्रशासकीय राजवट आली. जवळजवळ 5.5 वर्ष हा काम थांबलेला आहे. जेव्हा आम्ही इथे अनेक वेळा तक्रारी केली तेव्हा अनेक वेळा आम्हाला बोलण्यात आलं की लवकरात लवकर होईल, लवकरात लवकर होईल. परंतु आता आपण बघता की कित्येक दिवस हा पडीत नाट्यगृह आहे आणि जवळजवळ आपण बघितलं तर इकडचे जे प्रेक्षक आहेत ते ठाण्याला, मीरा भाईंदरला किंवा मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागतं त्यांना. त्या दिवशी 2 दिवसा अगोदर आम्ही महापौर आणि उपमहापौरांना भेटलो, तसे आम्ही त्यांना कानावर त्यांचे टाकलं की आम्हाला हे लवकरात लवकर नाट्यगृह खुला करून पाहिजे. तेच आज आमचे आदरणीय उपमहापौर आणि आमचे डॅशिंग उपमहापौर आज इथे आले तात्काळ आणि आमची जी नगरसेवकाची जी मागणी होती की तुम्ही हे लगेच नाट्यगृह आम्हाला चालू करून द्यावा, आता ते सर्व अधिकारी इथे आले, सहायुक्त आले, इंजिनियर आलेले आहे, त्यांना तातडीने ते कॉन्ट्रॅक्टरला पण इथे बोलवलं आणि येत्या 10 एप्रिलपर्यंत ते पूर्ण काम होईल आणि एप्रिल महिन्यातच त्याचं उद्घाटन होईल असं आमच्या आदरणीय उपमहापौरांनी इथे सर्वांच्या समोर सांगितलेलं आहे आणि त्यांनी तसं आश्वासित केलेलं आहे. जर का या येत्या एक 4-5 दिवसात हे काम सुरू झाले नाही तर जे पण एक कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला इथे आम्ही वीट पण टाकून देणार नाही, एवढं आम्ही इथे सगळ्यांच्या समोर मी बोलतोय की आम्ही बरेच त्यांना सहन केलं, कारण याचं टेंडर पण निघालं. पहिला 3 करोड 76 की 79 पर्यंत त्याचं टेंडर होतं, नंतर पुन्हा त्याचं टेंडर वाढवलं वेगवेगळ्या कामाच्या संदर्भात. त्या संदर्भात आम्ही आता त्यांच्याकडून माहिती पण मागितलेली आहे तर हे जे जे आपण टेंडर्स काढलेले आहे त्या पद्धतीने हे काम व्हायला पाहिजे आणि त्याने आता एक लाचची 10 तारीख, 10 एप्रिलची तारीख आम्हाला दिलेली आहे. आम्ही आमचे उपमहापौर यांनी जी सूचना केल्या त्याचा आम्ही आदर करतो, परंतु हे लवकरात लवकर जर नाट्यगृह झालं नाही तर पूर्ण इकडची जनता हे आंदोलन करतील. आताच आपण बघत आहे सगळ्यांचं जो रोष आहे तो, परंतु <clears throat> इथे आमच्या शब्दाला मान देऊन आमचे उपमहापौर तात्काळ आले, सर्वांना इथे अधिकाऱ्यांनी बोलवले, त्यांचा आम्ही सर्व आभार.
कॅमेरा पर्सन रवीसह मी निलेश महाडिक, नालासोपारा.